आई, बस, आई, बस.
तुम्ही महान पुण्यकर्म केलं. भिक्खू संघाला त्या सदैव आपल्या घरी बोलवतात, आपल्या घरामध्ये त्यांचा धम्माचरणाप्रमाणे, धम्मविनयाप्रमाणे त्यांचं सर्व काही आदर सत्कार करतात, भोजनदान देतात, दान देतात, चिवरदान देतात आणि सर्व प्रकारच्या भिक्खू संघाच्या सेवेमध्ये त्या तत्पर राहतात. त्यांच्या आजच्या 65व्या वाढदिवसानिमित्तानं आपण त्यांना या ठिकाणी हार्दिक मंगलमैत्री आशीर्वाद देत आहोत. उपासिका होणं हे मोठं कठीण आहे आणि म्हणून त्यांच्या मनावर जो परिणाम झालेला आहे.
Sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ
namāmi.
Ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detu me bhante. Dutiyampi.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ
Mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā.
ते मोठं काम केलेलं आहे.
वा, वा, वा. म्हणजे ताजं उदाहरण आहे.
ताजं उदाहरण आहे.
सिद्धार्थ जोंधळे हे जगातले पहिले सायंटिस्ट
हा, सरांचं मी आज जे दिसते एवढं सरांचे खूप खूप उपकार आहेत.
ते डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे.
उपकार नाही म्हणता येणार, आमचे दैवत आहे ते, देव आहेत.
उपचार म्हणा.
साळवे यांच्या जन्मदिवसाच्या प्रसंगी आज औरंगाबाद इथे हा छोटाखानी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. या प्रसंगी भारतातले आणि जगातले सर्वात विद्वान असे आणि महान अभ्यास केलेले व वेगवेगळ्या रोगावरती संशोधन केलेले अत्यंत उच्च प्रतीचे महान असे शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे हे या शशिकला साळवे यांच्या आजारावर सातत्यानं रोग निदान करून त्यांना औषध देत होते आणि ते निवारण झालं की नाही बघत होते. शेवटी त्यांना यश आलं आणि शशिकला साळवे आई ह्या कॅन्सर मुक्त झाल्या. हे डॉक्टर जोंधळे यांच्या दवाईचा प्रभाव. म्हणून भारतातल्या आणि जगातल्या कोणत्याही कॅन्सरग्रस्त माणसानं किंवा स्त्रीनं आमचे डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे यांच्या डिस्पेन्सरीमध्ये त्यांची दवा घेण्यासाठी आपल्या सर्वाला आम्ही कॉल करतो. त्यांनी निश्चितच अशा प्रकारचं औषध घेऊन आपला रोग मुक्त करून आपली चिंता, आपलं सर्व काही दुःख आणि भय याच्यातून मुक्त होण्याची या ठिकाणी आम्ही हमी देतो. आणि म्हणून इथे या प्रसंगाच्या अनुरोधानं डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे हे याविषयी प्रेझेंटेशन करणार आहेत. सर्वांनी शांत चित्तानं.
तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय भिक्खू संघ, आदरणीय सर्व उपासक उपासिकांनो, या ठिकाणी साळवे आईचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी Siddharth Hospital and Research Center, very legalize, publish under the act for the government, in the government, and या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं गेलं आहे की या ठिकाणी धम्म आणि आरोग्य यावरती चर्चा आता हिंदीमध्ये झालेली आहे. आणि महत्त्वाचा भाग आहे वाढदिवसानिमित्त जी आरोग्याची कल्पना आहे, बुद्धकालीन कल्पना आहे. या ठिकाणी माझे धम्मगुरू आदरणीय खेमधम्म भंतेजी आलेले आहेत, धम्मगुरू सत्यपाल भंतेजी आलेले आहेत, त्यांना मी वंदन करतो की बुद्धकालीन ही परंपरा आहे. आम्ही ह्याला धम्माचा बेस का घेतलेला आहे की प्रत्येक सायन्स हे कसं आहे की प्रत्येक सायन्सला थेरीचा बेस असतो. सगळ्या पॅथी महान आहेत. आणि मी होमिओपॅथीमधून सांगत असताना महत्त्वाचा भाग आहे की आरोग्य आणि धम्म बुद्धकालीन परंपरा ही होती, आजही आहे. आपल्या पेशी, DNA, RNA, jeans हे डॅमेज होतात, म्हणून अनेक दुर्लभ आजार होतात. महत्त्वाचा भाग आहे की जगाला थेरीची गरज आहे, जगाला बुद्धाची गरज आहे आणि जगाला सायन्स, बुद्धिझम सायन्सची का गरज आहे? आज रोगी कोणी राहू शकत नाही आणि रोग हे राहणे आपला धम्म नाही आहे, निरोगी राहणे आमचा धम्म आहे. आणि भगवान बुद्धाचा जो कन्सेप्ट आहे आरोग्य परमलाभा निब्बानंग परंसुख, याचा अर्थ असा होतो की निरोगी राहण्यासाठी आणि निरोगी माणसाला सुद्धा धम्म का गरजेचा आहे की सर्व जग सुखी राहण्यासाठी धडपडत आहे. म्हणून याच्यावरती मी अनेक वर्षापासून भिक्खू संघासोबत मी रिसर्च करत आहे. आणि महत्त्वाचा भाग या वाढदिवसानिमित्त सिद्धार्थ हॉस्पिटल रिसर्च सेंटर यातर्फे मी देशाला, जगाला मी असं सांगू शकतो की देशामध्ये आज एका नवीन थेरीचा जन्म झालेला आहे. तो पब्लिक बेनिफिट आहे, गरिबांसाठी आहे, देशासाठी आहे, जगासाठी आहे. बुद्धिझम सायन्स ऑफ सायन्स कसं आहे, अभिधम्मा सायन्स आहे, आरोग्य आणि धम्म काय आहे, आरोग्य कसं असतं, आरोग्य का बिघडतं की भगवान बुद्धाने आधीच सांगितलेलं आहे की मन हे रोगी होतंय आणि होमिओपॅथीचा एक कन्सेप्ट आहे मनावरती आहे. आणि मेटाफिजिकल सायन्स म्हणतो आम्ही, सर्व सायन्सला डिपेंडंट ओरिजिनेशन म्हणतो, हे मेटाफिजिकल सायन्स आहे. इरविन श्रोडिंजरला मी वंदन करतो, त्यांनी क्वांटम बायोलॉजीचा एक उद्गार केलेले आहेत, बुक्समध्ये रेफरन्स आहे. तर कुठल्याही रोगाला थेरीची आवश्यकता असते. म्हणून आज या ठिकाणी अमोल सावळे सर आहेत, भिक्खू संघ आहे, उपासक उपासिकांना आहे, यांना मी सर्वांना धन्यवाद देतो. आज लोकांना आरोग्याची फार गरज आहे आणि मनाला सुखशांतीची गरज आहे आणि निसर्गाच्या सुखाची फार गरज आहे रोगापेक्षा. म्हणजे बुद्धाचा कन्सेप्ट काय आहे, जग सुखी राहू शकते, जग बदलू शकते आणि रोग हे मनामध्ये होतात, नंतर रक्तामध्ये येतात, DNA RNA जीन्समध्ये येतात. हा जो कन्सेप्ट आहे धम्म आणि आरोग्य, याचा आपण जर अवलंब केला तर जग हे सुखी होईल, जग हे अनेक रोगातून बाहेर येईल आणि देशाला हे वरदान खजिना आहे बुद्धाचा, हा बाहेर यावा आणि लोकांचं कल्याण व्हावं हा भिक्खू संघाची आणि माझी अपेक्षा आहे. म्हणून या ठिकाणी मला निमंत्रित केल्याबद्दल आपला पण सर्वांचा रिपोर्ट सर्वांचा मी ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद सर्वांना देतो.
सर, प्रश्न असा होता तर कॅन्सर हा दुर्धर आजार आहे, याच्यावर फार म्हणजे मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये पण उपचार होतात, पण आपली थिअरी काय आहे, म्हणजे उपचार पद्धती कशी आणि तुम्हाला याच्यामध्ये यश कसं मिळालं?
हां, महत्त्वाचा एकच भाग आहे की देशामध्ये शास्त्रज्ञ अनेक काम करत आहेत की प्रत्येक थेरी असते, प्रत्येक रोगाला थेरी असते आणि आपल्या शरीरामध्ये DNA RNA jeans असतात, मायक्रो घटक असतात. तर DNA RNA jeans जे असतात ते म्युटेशन होतात, त्याचा गुणाकार होतो, म्हणून रोगाच्या अवयवामध्ये उत्पत्ती होते. आणि हा जो नवीन कन्सेप्ट काय आहे, जसं for example Nobel prize winner जे इरविन श्रोडिंजर शास्त्रज्ञ आहेत, आपल्याला बायोलॉजी माहीत आहे, आपल्याला जीवशास्त्र माहीत आहे, पण आपल्याला new science of molecular biology पण माहीत असण्याची का गरज आहे की रोग्यांना निरोगी राहण्यासाठी, रोग्यांना समजून घेण्यासाठी, रोग्यांना समजून सांगण्यासाठी, जेव्हा रोग्यांना आपण मनोबल देतो की ही थेरी आहे, हे सिद्धांत आहे, ही टेक्नॉलॉजी आहे आणि 2500 वर्षापूर्वी ही परंपरा कशी चाललेली रोगाची, रोग कुठून येतात, का येतात, DNA कसे जन्माला येतात, RNA कसे जन्माला येतात, आपण जर मुळातच गेलं तर कुठल्याही रोगासाठी ही थेरी जगाला, देशाला ही वरदान आहे असं त्रिपिटकमध्ये मला आढळून आलेलं आहे, रतनसुत्तामध्ये आढळून आलेलं आहे. मागंडियांना भगवान बुद्धांनी त्या काळी मागंडियांना गाठी झाल्या होत्या, त्या काळी भगवान बुद्धांनी त्या मागंड्याला दुरुस्त केलं. तर त्या काळी टेक्नॉलॉजी असेल नसेल माहीत नाही, पण थेरीचा उत्पत्तीचा उगम झालेला आहे असं आम्हाला आढळलेलं आहे. धम्म आणि आरोग्य हे सर्वश्रेष्ठ पूर्ण जगाच्या रोगाला, कुठल्याही रोगाला हे कारणीभूत आहे. आणि त्याच्यातले मायक्रॉन जे घटक असतात अवयवामध्ये DNA, RNA jeans, त्याच्यासाठी फायदेशीर आहे आणि लोकांचं ह्याच्यात कल्याण होणार आहे आणि वैज्ञानिक आहे. Buddhist theory, dependent origination, Einstein म्हणतात थेरी ऑफ रिलेटिव्हिटी, आणि पॉल डिरॅक, हायझेनबर्गनी सुप्रीम सायंटिस्ट होऊन गेले, त्यांनी थेरी ऑफ अनसर्टिनिटी वाचली. कुठलाही रोग हा बदलत जातो. हायझेनबर्गला महामानव सायंटिस्ट आहेत, त्यांना नोबेल प्राईज मिळालं. तर सर्वांना एक विनंती आहे की कुठल्याही रोगाच्या मुळाशी जा आणि मुळाशी गेल्यानंतर तथागत सम्यक संबुद्धाची जी थेरी आहे सर्व जातीसाठी आहे, सर्व जगासाठी आहे, कुठलेही सीमित नाहीत. बुद्ध म्हणजे ज्ञान आहे आणि धम्म आणि आरोग्य या जर एकत्र आलं, आरोग्य परमलाभा निब्बाणं परम सुख म्हणजे काय, आमचं आरोग्य सुदृढ झालं पाहिजे, मानसिकरित्या झालं पाहिजे आणि रक्तामधून रोगामधून पण सुदृढ झालं पाहिजे. आणि आम्हाला मुक्त, आमचं काय एनलाइटनमेंट म्हणजे आम्हाला मोक्ष प्राप्त झाला पाहिजे, आम्ही आरोग्यामध्येच अटकून नाही राहिलं पाहिजे. बुद्धांनी काय सांगितलं, आरोग्य परमलाभा निब्बाणं परम सुख म्हणजे तुम्ही आरोग्य तर ठेवा, सुदृढ ठेवा आणि त्याच्यातल्या उच्च कोटीच्या ज्या अवस्था आहेत, गरिबाच्या आहेत, श्रीमंताच्या आहेत, मानसिक सुख, जशा नोकऱ्या असतात आमच्या सुपर क्लास 1 हायर लेवलच्या, तशी बुद्धाची नोकरी आहे श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी, ही प्राप्त करा. बुद्धांना काय म्हणायचंय, ह्या आरोग्यामध्ये राहू नका, तुम्ही रोगामध्ये राहू नका, आरोग्यामध्ये राहा. कुठल्या आरोग्यामध्ये राहा? श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी. आरोग्याची व्याख्या अतिशय अतिशय सुंदर त्रिपिटकमध्ये मला मिळालेली आहे आणि हे सगळ्यांना वरदान आहे, सगळ्या रोगासाठी वरदान आहे. आपल्याला मी धन्यवाद देतो आणि पुन्हा पुन्हा तुमचे आभारी आहे.
आपल्याकडे संपर्क साधायचा तर मग कसा, म्हणजे आता एखाद्या
सर, माझे हे पण ॲड्रेस आहे, हॉस्पिटलचा ॲड्रेस आहे, नंबर आहे.
ते सांगा ना जरा.
हां, Siddharth Hospital and Research Centre, Nanded, Maharashtra इथे माझं हॉस्पिटल आहे आणि पूर्ण देशातून पेशंट येतात आणि गरीब लोकांची सेवा आहे, भिक्खू संघाची सेवा आहे आणि सगळ्यांना भारत देशात ऑलरेडी माहीत आहे. आणि पण ही नवीन जे टेक्नॉलॉजी आहे, त्रिपिटकमधून कसा उत्पत्ती झाली रोगाच्या ज्ञानाची, हे भिक्खू संघाच्या आशीर्वादामुळे, आईवडिलाच्या आशीर्वादामुळे आणि कलकत्त्यामध्ये माझी लायब्ररी आहे, माझे धम्मगुरू आहेत तिथे बुद्धप्रिया महाथेरा, त्यांना पण धन्यवाद देतो. ही फार मोठी यंत्रणा आहे, जगाला आपल्याला जिंकता येते आणि देशाची ही महासत्ता बनू शकते. कारण टेक्नॉलॉजी आज क्वांटम बायोलॉजी आहे आणि आपल्या क्वांटम बायोलॉजीला आपल्याला कोरिलेशन थेरी काढून जगाचा उद्धार करायचा आहे. आणि आज आपल्या देशामध्ये हा खजिना आहे, हा लोकांना कळावा, लोकांची सुखशांती राहावी, त्यासाठी भिक्खू संघ आदरणीय आलेला आहे, त्यांचा मी आशीर्वाद घेतो आणि तुम्हाला पण धन्यवाद देतो.